खरं तर माझंच दुर्लक्ष झालं होतं. 2 ते 3 महिने झाले मी ना वॉशिंग मशीन क्लीन नव्हती केली आणि त्यामुळे माझं रबर गास्केटच्या तिथे बुरशी तयार झाली आणि ही बुरशी आता काहीही केलं तरी जात नाही. मग तेव्हापासून मला अक्कल आली की चला, आपण प्रत्येक महिन्यामध्ये आपली वॉशिंग मशीन ही चांगली डीप क्लीन करायला पाहिजे. त्यामुळे मी तेव्हापासून ना क्लेन्झमोचं वॉशिंग मशीन क्लीनर हे नेहमी वापरत असते. याच्या एका पॅकमध्ये ना 3 पाउचेस येतात. आपण जिथे डिटर्जंट टाकतो तिथे ही पावडर टाकायची आणि उरलेली पावडर ड्रममध्ये टाकून द्यायची. त्यानंतर टब क्लीन हे फंक्शनवरती क्लिक करून सायकल रन करून घ्यायची. सायकल एकदा कंप्लीट झाली की पुन्हा रिन्स फंक्शनवरती सायकल रन करून घ्यायची आणि नंतर तुम्ही लोड लावू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये मी याच पद्धतीने स्वच्छ करते. तुम्ही बघू शकता की माझा ड्रम सुद्धा स्वच्छ झालाय. पूर्ण वॉशिंग मशीन बाहेरून आतून सुद्धा स्वच्छ करून घेतली आहे. तुम्हाला सुद्धा वॉशिंग मशीन स्वच्छ करायची असेल तर पटकन कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि हो, माझ्याही सारखी जर तुम्ही चूक करत असाल तर आताही चूक करू नका. त्यामुळे प्रत्येक महिना तुमची वॉशिंग मशीन नक्की साफ करा. चलो बाय.